ग्रामीण भागातील कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण होण्याच्या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोली इथं 9 वर्षांपूर्वी जनसेवा पतसंस्था सुरू झाली. पारदर्शी कारभार, काटकसर आणि सभासदांचं हित जोपासत संस्थेनं परिसरातील ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. आता संस्थेचा विस्तार होऊ लागलाय. शाहूपुरी पहिल्या गल्लीतील कमर्शियल बँकेच्या समोर संस्थेची नवीन शाखा सुरू करण्यात आली आहे. त्याचा शुभारंभ माळवाडीचे प्रगतशील शेतकरी दिनकर चौगुले आणि कोतोलीच्या सरपंच वनिता पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. panhala तालुक्यातील कोतोली इथं 9 वर्षापूर्वी जनसेवा सहकारी पतसंस्थेची स्थापना करण्यात आली होती. पारदर्शी व्यवहार आणि ग्राहकाभिमुख कारभाराच्या माध्यमातून संस्थेनं कोतोली पंचक्रोशीत आपला ठसा उमटवलाय. त्यातून संस्थेची वाटचाल प्रगतीच्या दिशेनं सुरू आहे. संस्थेकडे 9 वर्षात 7 कोटी 25 लाखाच्या ठेवी जमा झाल्या असून संस्थेला 6,50,000चा नफा झालाय. संस्थेत 6 वर्ष 9 महिन्यात दामदुप्पट ठेवीची सोय असून 13 महिन्याच्या ठेवीवर 11% व्याजदर आहे. संस्थेत रिकरिंग ठेव योजना सुद्धा सुरू आहे. आता Kolhapur शहरातील व्यवसायात सहभाग घेण्यासाठी संस्थेनं शाहूपुरीमध्ये शाखा विस्तार केलाय. शाहूपुरी पहिल्या गल्लीतील कमर्शियल बँकेसमोरील इमारतीत नूतन शाखेचं उद्घाटन माळवाडीचे शेतकरी दिनकर चौगुले आणि कोतोलीच्या सरपंच वनिता पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. बँकेत सोने तारण कर्ज 12% व्याजदरानं दिलं जाणार असून ठेवीवर आकर्षक व्याजदर दिला जाणार आहे, असं चेअरमन बाळासो साळोखे यांनी सांगितलं. दरम्यान शाखेच्या उद्घाटनादिवशी 40 लाखाच्या ठेवी जमा झाल्याची माहिती अध्यक्ष साळोखे यांनी दिली. शुभारंभानिमित्त बँकेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. यावेळी महाराष्ट्र नागरी पतसंस्थेचे सुभाष पाटील, RS Patil, Sardar Patil, Hanuman पतसंस्थेचे प्रशांत पाटील, सुवर्णबल्ली पतसंस्थेचे सज्जन पाटील, ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील, महादेव पाटील, उपाध्यक्ष जालिंदर कांबळे, माजी नगरसेवक राहुल चव्हाण, देवाप्पा मस्कर, रवी पाटील, कृष्णात लवटे, दीपक काटकर, विश्वास गायकवाड, संस्थेचे संचालक तसंच विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.